मित्रो, बारावी बोर्डच्या परीक्षेमध्ये आपला वाक्प्रचार चुकला तर आपले दोन गुण जातात आणि या दोन गुणांमुळेच आपले पर्सेंटेज खाली येते. अनेक विद्यार्थ्यांना वाक्प्रचाराचा अर्थ तर माहीत असतो, परंतु त्याचा वाक्यात उपयोग करता येत नाही आणि वाक्प्रचाराचे आपले गुण जातात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच वाक्प्रचार शिकवणार आहे जे परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट विचारले जातात आणि आपल्याला दोन गुण मिळवून देतात. यासाठी व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिलात तर तुमचे हे दोन गुण पक्के. आणि मित्रो, व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक छोटीशी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, ती जर तुम्ही सोडवली तर समजायचं तुम्हाला वाक्प्रचार येतात. चला तर मग जाणून घेऊया बारावी बोर्डच्या परीक्षेमध्ये येणारे वाक्प्रचार, त्यांचे अर्थ आणि करूया त्यांचे वाक्यात उपयोग. मित्रो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण केवळ अठरा वाक्प्रचारांचे अर्थ समजून घेणार आहोत आणि त्यांचे वाक्यात उपयोग करणार आहोत. आणि हे अठराच्या अठरा वाक्प्रचार आपण बारावीच्या पुस्तकामधून घेतलेले आहेत. आणि मित्र हो, आत्तापर्यंतच्या परीक्षेमध्ये फक्त पुस्तकामधूनच वाक्प्रचार विचारण्यात आलेले आहेत, म्हणून हे वाक्प्रचार काळजीपूर्वक करा. चला तर मग पहिला वाक्प्रचार आपण पाहूया, हुलकावण्या देणे. मित्रो, परीक्षेमध्ये तुम्हाला वाक्प्रचार देण्यात येतो आणि त्याचे चार पर्याय देण्यात येतात आणि चार पर्यायामधून त्या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला ओळखावा लागतो आणि त्यासाठी तुम्हाला एक मार्क असतो. आणि त्याच वाक्प्रचाराचा म्हणजे याच वाक्प्रचाराचा पुन्हा तुम्हाला वाक्यात उपयोग करावा लागतो, त्यासाठी एक मार्क असतो. अशा प्रकारे वाक्प्रचाराला अर्थ ओळखण्याला एक मार्क आणि वाक्यात उपयोग करण्याला एक मार्क असे दोन मार्क आहेत. आता या ठिकाणी आपण फक्त अर्थ घेतलेले आहेत, म्हणून अर्थ फक्त तुम्हाला माहीत असले तरीही तुम्हाला त्या ठिकाणी अर्थ ओळखू येईल. परंतु मित्रो, वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करण्याकडे विशेष लक्ष द्या, कारण वाक्यात उपयोग करतानाच आपल्याला अडचण येते. चला आता या वाक्प्रचाराचा अर्थ पाहूया आपण. हुलकावण्या देणे म्हणजे चकवणे, हाती न लागणे. रवीने यश मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु प्रत्येक वेळी यशाने त्याला हुलकावणी दिली, म्हणजे यश हाती लागलं नाही. चला दुसरा वाक्प्रचार पाहूया, पारखे होणे म्हणजे दुरावणे, सहवासाला मुकणे. तर याचे अर्थ तुम्हाला कळतील, परंतु वाक्यात उपयोग पहा. वानरीन मृत्यू पावल्यामुळे वानराचे पिल्लू आईच्या प्रेमाला पारखे झाले म्हणजे मुकले. तर मित्रो, हे पुन्हा पुन्हा वाचा आणि पाठच करा. उत्पात होणे, अनर्थ होणे, विध्वंस, नुकसान होणे.
वादळामुळे गावात मोठा उत्पात झाला. मायेची पाखर घालणे, प्रेम करणे. आईने आपल्या आजारी मुलावर मायेची पाखर घातली. मित्रो, हे चार वाक्प्रचार तुम्हाला कळले की नाही, याचे वाक्यात उपयोग? तर मग व्हिडिओला एक लाईक करा आणि मित्रो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तसं पाहिलं तर केवळ सोळाच वाक्प्रचार महत्त्वाचे आहेत. चला पाचवा वाक्प्रचार आपण पाहूया. तैनात असणे, सज्ज असणे, खास कामासाठी नियुक्ती केलेली असणे. सीमेचे रक्षण करण्यासाठी सैनिक तैनात असतात. दुरापास्त होणे, अवघड कठीण होणे. शेतीवर होणाऱ्या खर्चामुळे शेतीत नफा मिळवणे दुरापास्त झाले आहे, म्हणजे अवघड झाले आहे. कार्यव्यग्र असणे म्हणजेच कामात गर्क असणे. आई दिवसभर घरकामात कार्यव्यग्र असते. मर्दुमकी गाजवणे म्हणजे खूप मोठा पराक्रम करणे. शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या लढाईत मर्दुमकी गाजवली. काही काही उदाहरणं आपल्याला अशा विशिष्ट प्रसंगीच लिहावी लागतात, म्हणून तुम्ही वाक्यात उपयोग आपण जो केलेला आहे त्याकडे खास लक्ष द्या. चला पुढचा वाक्प्रचार पाहूयात. मन समेवर येणे म्हणजे मन शांत व एकरूप होणे. रागाच्या भरात माझा मित्र बरेच काही बोलला, परंतु थोड्याच वेळात त्याचे मन समेवर आले, म्हणजे त्याचे मन शांत झाले. वास्तपुस्त करणे म्हणजे चौकशी करणे. घरी पाहुणे आले की प्रवासाविषयी आपण त्यांची वास्तपुस्त करतो. मित्रो, चौकशी करणे वेगळं आणि वास्तपुस्त करणे वेगळं. हे प्रेमाने चौकशी करणे असा काहीसा याचा अर्थ आहे, लक्षात ठेवा. चारी मुंड्याचित होणे म्हणजे पराभूत होणे. भारतीय क्रिकेट संघाने पाकिस्तानी क्रिकेट संघाला चारी मुंड्याचित केले म्हणजे पराजित केले. पाक पशार होणे म्हणजे पळून जाणे. पोलीस आलेले पाहून चोर पाक पशार झाला. ग्रामीण भागामध्ये जास्त वाक्प्रचार वापरण्यात येतात, म्हणून या भाषेला ग्रामीण भागाचा टच आहे, म्हणून तुम्हाला हे थोडे अवघड वाटतात. चला पुढील वाक्प्रचार पाहूया. नक्षा उतरणे, अभिमान गळून पडणे. भारतीय संघाने पराजित केल्यानंतर घमंडी पाक संघाचा नक्षा उतरला. शंख करणे, एखाद्याच्या नावाने ओरडणे, रडणे. विरोधी पक्षाचे नेते नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या नावाने शंख करत असतात. खल करणे, निरर्थक चर्चा करणे. समस्या सोडवण्यासाठी त्यांनी अनेक दिवस खल केला. स्वारस्य नसणे, स्वाभाविक किंवा नैसर्गिक इच्छा नसणे. आजच्या सरकारला गरिबांच्या समस्यांमध्ये स्वारस्य नाही म्हणजे रस नाही, त्यांना काही देणं घेणं नाही.
चला आता शेवटचे दोनच वाक्प्रचार राहिलेले आहेत. को को करणे म्हणजे आरडाओरडा करणे. सरकारने जनतेचे प्रश्न सोडवले तरी विरोधी पक्ष सरकारच्या नावाने को को करतात, म्हणजे आरडाओरडा करतात. आणि ग्रामीण भागामधील वाक्प्रचार आहे हा मलेपा आणि फुलोवा. तर याचा अर्थ काय? माझीच रिवडा, माझंच कौतुक करा, मी म्हणेल ते खरे म्हणा. विद्यार्थी मित्रो, हे आपल्या पाठामधील वाक्प्रचार आहेत म्हणून हे महत्त्वाचे आहेत. तर गावातील उचापती करणाऱ्या लोकांचे मलेपा आणि फुलोवा असे धोरण असते. अशा प्रकारे सर्व वाक्प्रचार आपण संपवलेले आहेत. आता तुमच्यासाठी दिलेली छोटी एक कृती आहे मित्रो. या ठिकाणी एकच वाक्प्रचार तुम्हाला दिलेला आहे, त्याचा अर्थ सांगायचा आहे आणि काय करायचं आहे, वाक्यात उपयोग करायचा आहे. मित्रो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रो, कारण मराठी आणि इंग्लिशचं स्पर्धा परीक्षेचं ग्रामर आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध करणार आहोत. म्हणून तुम्हाला पुढे पदवी परीक्षेसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा आपलं चॅनल उपयोगी पडणार आहे. आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलविषयी सांगा त्यांना. आणि मित्रो, या ठिकाणचा हा व्हिडिओ अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये आणि परीक्षेसाठी तुम्हाला बेस्ट विशेस. Thank you.